नमस्कार मित्रांनो, कृषीमित्रराजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आपण घेतलेला आहे soyabean पिकावर तिसरी फवारणी कोणती घ्यायला पाहिजे, याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, soyabean पिकावर तिसरी फवारणी जी आहे साधारण तुम्हाला घ्यायची आहे पंचावन्न ते साठव्या दिवशी, म्हणजे पिकाची अवस्था जी आहे ही या पद्धतीची असली पाहिजे, म्हणजे शेंग अवस्था आहे, बारीक शेंग अवस्था. तर या अवस्थेमध्ये आपल्याला फवारणी तिसरी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक जबरदस्त बुरशीनाशक, त्याच्यामध्ये तुम्ही बी एस एफ कंपनीचे प्रॅक्झर किंवा सिजेंटा कंपनीचे अमिस्टर टॉप या दोनपैकी एक बुरशीनाशक तुम्हाला घ्यायचं आहे. बी एस एफचे प्रॅक्झर घ्यायचं असेल तर वीस लिटरसाठी साधारण तुम्हाला पंधरा एम एलचा डोस घ्यायचा आहे. जर अमिस्टर टॉप घेत असाल तर साधारण तुम्हाला वीस एम एल प्रतिपंप यानुसार घ्यायचा आहे वीस लिटरसाठी. सोबत अळीनाशकामध्ये जर घ्यायचं असेल तर जबरदस्त त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो ते म्हणजे आदामा कंपनीचे बॅराझाईड हे तुम्हाला कीटनाशक जे आहे साधारण वीस लिटरसाठी चाळीस एम एल याचा डोस तुम्हाला घ्यायचा आहे. आणि दाणे भरण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे दाणे भरण्यासाठी त्याच्यामध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास या दोनपैकी एक विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. आणि या तिघेचं जे कॉम्बिनेशन आहे हे तुम्हाला तिसऱ्या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. आणि पुन्हा चौथी फवारणीसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला घ्यावी लागेल, म्हणजे संपूर्ण शेंगा जे आहेत हे भरल्यानंतर म्हणजे साधारण ज्वारीच्या दाण्या दाण्याएवढा जो सोयाबीनचा दाणा होईल तेव्हा तुम्हाला एक न्यू पोटॅश म्हणून एक फवारणी घ्यायची आहे. त्याच्यासोबत तुम्हाला एक चिलेटेड मायक्रोन्यूट्रन ह्या दोघीचं कॉम्बिनेशन तुम्हाला घ्यायचं आहे. खास करून दाणा फुगवणी, त्याचबरोबर दाण्याची चकाकी, त्याचबरोबर दाण्याची साईज वाढवणे या तीनसाठी एक शेवटला पुन्हा चौथी फवारणी म्हणून तुम्हाला फक्त चिलेटेड मायक्रोन्यूट्रन आणि न्यू पोटॅश जे की तुम्हाला ऑर्गॅनिक पोटॅश म्हणून येते वीस टक्केमध्ये एकरी अठ्ठेचाळीस ग्राम याचा डोस आहे. त्याचा वापर तुम्हाला चौथ्या फवारणीमध्ये करायचा आहे साधारण सत्तरव्या दिवशी. याचा रिझल्ट जे आहे तुम्हाला शंभर टक्के म्हणजे दाणा फुगवण्यासाठी एकदम दाणा टच भरण्यासाठी त्याचा वापर करायचा आहे. परंतु तिसरी फवारणी जी आहे ही हे घ्या प्रॅक्झर किंवा अमिस्टर टॉप बुरशीनाशकामध्ये, अळीनाशकामध्ये बॅराझाईट किंवा कोराजन घेऊ शकता आणि झिरो बावन्न चौतीस, सध्याला झिरो बावन्न चौतीस घ्या. या पिरियडमध्ये शक्यतो न्यूपोट्याचा वापर करू नका. तर ही फवारणी जी आपण सांगितलेली आहे ही तुम्ही फवारणी घ्या आणि जे जे आपल्या पद्धतीने करत असताल त्यांनी या या अवस्थेमध्ये साधारण शेंग संपूर्ण शेंग अवस्थेमध्ये तर या अवस्थेमध्ये तुम्हाला प्रॅक्झर वगैरे घ्यायचं आहे आणि रिझल्ट जे आहे हे तुम्हाला जबरदस्त त्या ठिकाणी मिळणार आहे. सध्याला आज दिनांक आहे सात आणि थोडासा हलका स्वरूपाचा पाऊस चालू झालेला आहे. पाहू शकता आता तुम्हाला पाणी दिसत असेल ओले ओले, तर पाऊस चालू झालेला आहे हलक्या स्वरूपाचा. आता मुसळधार पाण्याची एक येण्याची शक्यता आहे, संपूर्ण आभाळ गच्च आलेला आहे. तर ही फवारणी तुम्हाला जबरदस्त रिझल्ट देऊन जाणारी आहे. तर आपण याच्यामध्ये प्रॅक्झर घेतलेला आहे कारण की आपली दुसरी फवारणी याच्यामध्ये झाली नव्हती, त्याच्यामुळे आपण प्रॅक्झरचा वापर सेकंड फवारणीमध्येच केलेला आहे, म्हणजे फ्लावरिंग स्टेजमध्ये. फ्लावरिंग स्टेजमध्ये सुद्धा प्रॅक्झरचा वापर करता येते किंवा शेंगावस्थेमध्ये सुद्धा प्रॅक्झरचा वापर करता येते. दोन्ही फवारणीमध्ये प्रॅक्झरचा वापर तुम्हाला करता येईल. सर्वात बेस्ट कीटनाशकामध्ये तुम्ही मी तर म्हणेन बॅराझाईट तुमच्या कोराजनपेक्षा बी जबरदस्त आहे. जे शेतकरी बॅराझाईटचा वापर करतात त्यांना रिझल्ट बॅराझाईटचे माहीत आहे, कारण की जे जे ज्याचे ज्याचे रिझल्ट आहेत हेच तुम्हाला आपण प्रत्यक्षामध्ये दाखवण्याचा प्रयत्न असते आणि ते फवारणी तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देऊन जा जाणारी त्या ठिकाणी ठरते. म्हणून अशा पद्धतीने फवारणीचं नियोजन जे आहे तुम्हाला तिसरी फवारणीमध्ये करायचं आहे. तर बघू शकता आज रोजी आपल्या प्लॉटला झाले साधारण बावन्न दिवस, बावन्न दिवसाचा हा प्लॉट आहे. जबरदस्त सध्याला डेव्हलप होत आहे प्लॉट. मागे बरेच दिवसापासून पाऊस नव्हता, स्प्रिंकलरनं पाणी आपण झालेलं आहे देण्याला आणि आता हे पाऊस चालूसुद्धा चालू आहे. ही कंडिशन आपल्या प्लॉटची आहे. ही व्हेरायटी आहे आर व्ही एस एम बारा दहा. ही नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये काढण्यासाठी येणारी व्हेरायटी आहे. साधारण तीन ते चार दाणे शेंगा असणारी ही व्हेरायटी आहे आर व्ही एस एम बारा दहा. जबरदस्त फुटवा वगैरे आहे. याच्यावर पांढरी माशीचा अटॅक वगैरे नाही, कारण की दोन चार दिवस झाले पांढरी माशी दिसत नाही याच्यामध्ये, कारण की ढगाळ वातावरण आहे. कडक ऊन असेल तर पांढऱ्या माशीचा अटॅक जास्त राहतो. तर ही फवारणी तुम्ही घ्या, जबरदस्त फवारणी त्या ठिकाणी तुमची होईल.